मॉर्निंग आणि तुमचं मराठी कपल ऑन व्हील्स या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आम्ही एक वर्ष आम्ही तिघंजण पूर्ण गाडीमध्ये राहून संपूर्ण भारत फिरणार आहोत. तर व्लॉगला सुरू करूया.
सकाळी तर आम्ही पाणी नाही भरलं कारण तेवढा पाईपच पुरला नाही. पण आता इथे पुढे आलोय नेक्स्ट बीचला. तिथे एक घर आहे, त्यांनी आम्हाला पाणी दिलंय. या बीच कडे जाताना आहे ना खूप नेचर खूपच भारी आहे बरं का, एकदम छान असं वातावरण झालंय.
मला आधी उतरू, एक मिनिट, मला उतरू दे, मग तू ये बस.
हे आले बघा ते कोणीतरी. तर आम्ही आलोय कॅबोडेरामा बीचला आणि आमची गाडी जिथे पार्क आहे, आम्ही जिथे उभं आहे हे बघा. Good morning. मी इथे प्रॉन्स मॅरिनेशनला ठेवलेत. बाकी अर्ध यांच्याकडे दिलंय तळायला, मला कंटाळा आला उभं राहून राहून. मेनू चिकनची भाजी, अळणी, चिकन अळणी आणि इथे प्रॉन्स फ्राय केलेले. प्रॉन्स कसे आहेत? कसे कसे झालंय भाजी?
हम्म, मस्त झालं बघ, झणझणीत.
तर आता मस्त फ्रेश झाली आहे मी. हे दोघं राहिले, हे दोघं खालीच आंघोळ करणार आहेत आणि आता आम्ही चाललोय बीचवर.
ह्या साईडला हो, हो. गाडीच्या.
हे बघा इथे उभे आम्ही आणि हा बघा एकदम छोटासा हा दिसतो इथे. थांबा, हे बघा हा इतका छोटासा बीच आहे आणि ही आमची गाडी. ह्या छोट्याशा बीचवर जायला असा इथे रस्ता आहे आणि इथून अशा पायऱ्या आहेत I think. का अशा पायऱ्या आहेत खाली जायला. आजूबाजूला अशी दाट झाडी आहेत. छान आहे, इतक्या काही जास्त पायऱ्या नाही आहेत, नॉर्मल आहेत. वाव मस्त आहे. आणि ज्यांना आहे ना अं, हे बघा, तर ज्यांना मला हे म्हणायचं आहे की ज्यांना नेचर जास्त आवडतं ना त्यांनी ह्या बीचला यावं आणि ज्यांना क्राऊड असं फॅशन गर्दी त्यांनी जावं नॉर्थ गोव्याला, जो उत्तर गोवा आहे. आणि ज्यांना पीस हवा आहे, एकदम नेचर, आपापले लाईफ एन्जॉय करायला आवडतं, कोणाशी काही घेणं देणं नाहीये, त्यांनी ह्या बीचला यावं. त्याचं खारं पाणी आहे आणि हे जे इथे येत आहे एकदम गोड पाणी आहे. इथून वरतून एक झरा आहे छोटासा आणि हे दोघं इथे आंघोळ करतायत.
असं इथून या दगडातनं पाणी येत आहे, गोड पाणी. आणि इथं आणि पुढे समुद्राचं खारं पाणी आहे, बट इथे एकदम स्वच्छ पाणी आहे. बघा, हे पिऊ पण शकतायत. हे दोघं आता आंघोळ करतायत इथे.
तिकडून आलोय बीचवरून आणि रिधांतला खूप भूक लागली आहे. त्याला पटकन अंडाचं आणि थोडं एक रवा मिक्स करून मी एक थालीपीठ किंवा अंडा ऑमलेट म्हणू शकता ते बनवते. आणि आमचा पण लंच बनवला आहे मी. हे मस्त बाहेर टेबल टाकून बसलोय आम्ही छान जेवण करायला, समुद्राचा व्ह्यू बघत बघत. पाऊस पण थोडा थोडा पडत होता. बरं लंचच्या टायमाला थांबलाय पाऊस. आणि हा समुद्र तुम्हाला दिसतोय व्हिडिओमध्ये की लगेच आहे, ॲक्च्युली तो खूप हाईट खाली आहे, दरी आहे खाली. त्यानंतर कपड्याचा तर खूपच प्रॉब्लेम झाला आहे पावसामुळे.
तर आता ही जी मी तुम्हाला पोलिसांची गाडी दाखवली, यांना आधी वाटलं की आमची जी नंबर प्लेट आहे ही व्हाईट कलरची म्हणजे प्रायव्हेट आहे. पण त्यांना असं वाटलं की इतक्या मोठ्या गाडीमध्ये इतके टुरिस्ट कसं काय, कारण प्रायव्हेट गाडीला टुरिस्ट अलाव नाहीये. तर मग त्यांनी त्याच्यासाठी थांबवलं होतं आम्हाला. पण जेव्हा त्यांना कळलं की प्रायव्हेट आहे आणि आम्ही तिघच आहेत ह्या गाडीमध्ये आणि असा असा आमचा प्लॅन आहे, तर त्यांना इतकं भारी वाटलं. त्यांची मला रिएक्शन घेता नाही आली. मग त्यांनी पूर्ण गाडी बघितली आणि आणि त्या आमच्या पुढच्या प्रवासासाठी त्यांनी आम्हाला शुभेच्छा पण दिल्या. तर असं म्हणजे पोलिसांचाही रिस्पॉन्स आम्हाला खूप पॉझिटिव्हच.
मध्ये रस्त्यात एक कॉफी शॉपला थांबलो जरा कॉफी प्यायला. छान व्ह्यू होता, खूप छान ॲम्बियन्स होता त्या हॉटेलचा. हे बघा. आणि हे रिद्धूचं तर काय मस्ती चालू राहते.
रिद्धू. रिद्धू.
आणि पुढे जाता जाता आम्हाला एक फॉरेनर भेटली, लिली नाव होतं तिचं. तर ती इथे येऊन तिने रेस्टॉरंट सुरू केलंय आणि आता ती एक हिलिंग सेंटर सुरू करते, ज्याच्यामध्ये आपलं मेडिटेशन, सर्व प्रकारची थेरपी असते ना. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आता आम्ही निघालोय पुढच्या प्रवासाला. Thank you.